रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो जेवण झाल्यानंतर ताटात हात धुऊ नयेत यामागील सत्यता जाणून घेऊया यामागील नक्की रहस्य काय आहेत की जेवण केल्यानंतर आपण ताटात हात का धुऊ नये सध्या ग्रामीण भागात आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसून येते की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटात हात धुतात पण हे अत्यंत चुकीचे आहे जेवण केलेल्या ताटात हात का धुणे यामागे नक्की रहस्य काय आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा एक अत्यंत गरीब माणूस होता गरीब कुटुंब होतं तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची जी पत्नी होती तिने डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घालून आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटात घालून जेवणाचे ताट तयार करून घेऊन येते तो माणूस जेवायला बसला होताच तेवढ्यात दारात एक महात्माजी भिक्षुक आले आणि ते म्हणाले हे भाऊ भिक्षाम देही हे भाऊ मी खूप उपाशी आहे मला खूप भूक लागलेली आहे मला काही जेवण मिळेल का मी खूप दिवसापासून उपाशी आहे तो माणूस बेचारा जेवायला बसला होता समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावलं या महात्माजी आपण कुठून आले आहात आमचे भाग्य खूप मोठं की तुम्ही आमच्या घरी आलात तुमचे पाय आमच्या दारी लागलेत हे आमचं खूप मोठं भाग्य ते तपस्वी महात्मा होते आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं स्वतःसाठी तयार केलेलं ताण त्यांनी त्या तपस्वी महात्माजींना दिलं त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसंच बनवले होते ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच कारण घरात काहीच जास्त नव्हतं ते गरीब लोक होते जेवढं होतं तेवढेच बनवले होते थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधीकधी ते मागून आणून खात होते जे मिळत होतं तेच खात होते आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होतं आता अतिथी आले महात्माजी होते त्यांना जेवायला दिलं तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला महात्माजी जेवण करू लागले महात्माजी म्हणाले आणखीन आणा आणखीन थोडं जेवण आणा त्यावर ते त्यांच्या पत्नीने सांगितले आता फक्त शेवटच्या दोन पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्याच उरल्या आहेत जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की फक्त शेवटच्या दोन पोळ्या आता शिल्लक उरल्या आहेत तेव्हा ते बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की आता त्यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत बाकी काहीच नाही तो गरीब माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला महाराज हा प्रसाद घ्या महात्माजींना त्यांनी विचारले दोन पोळ्या देऊ का त्यावर महात्माजी म्हणाले नको नको आता नको त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं तुम्ही आमचे अतिथी आहात तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर महात्माजी म्हणाले ठीक आहे एक ठेवा मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लकोरली त्या महात्माजींनी म्हणजे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली आरामात पाच पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले पाच पोळ्या खाऊन त्यांची पोट भरलो आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले उरलेली थोडीशी भाजी होती थोडासा भात होता डाळ होती त्यातून त्या, त्या दोघांनी आपलं ताट तयार केलं एक पोळी उरली होती ती दोघांनी अर्धी अर्धी घेतली मग त्या दोघांनी जेवण केलं आपण विचार करा अर्ध्या पोळीने कोणाचे पोट भरतं दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं संध्याकाळीही काही, काही मिळालं नाही फक्त एक वेळेसच जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता फक्त अर्धी पोळी मिळाली त्यांनी ती ते अर्धी पोळी खाल्ली दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असे कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत तुम्हीही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत तर बाहेर जाऊन हात धुतात आजही अनेक लोक आहेत की जे ताटात हात धुत नाहीत इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे तीस ते चाळीस हजार लोकांचे जेवण बनतं पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाही ताटात हात धुण्याचा नियम नाही ताटात हात धुऊ नये खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला कंटाळा करतात म्हणजे वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुऊ शकत नाही आणि तिथेच बसून ताटात हात धुतात हात कधीही ताटात धुवू नयेत ताटात व्यवस्थित जेवण करा तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक दाना देवाला अर्पण करा आणि अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्यांच्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूनी फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात देवाला भोग लावल्यानंतर जेवण राहत नाही ते प्रसाद बनतो त्या प्रसादाचा एक एक दाना खाल्ला पाहिजे तो फेकू नये म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे ताटात हात नयेत ताट व्यवस्थित स्वच्छ करावेत आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले बाहेर त्यांनी हात धुतले जिथे त्यांचे अंगण होते त्या अंगणात एक झाड होतं त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल साप आणि मुंगसाच्या लढाईत मुंगूस जिंकतो तो मुंगूस तिथेच बसलेला होता त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्यांचं पाणी मुंगसाच्या शेपटीवर पडले शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे शेपटीवर पाणी पडले तसा त्याचा रंग बदलला सोनेरी झाला त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझा अर्धा मागचा भाग सोनेरी झाला आहे माझा रंग बदलला आहे माझी शेपटी सोनेरी झाली आहे तुम्ही एक काम करा माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका म्हणजे मी सुंदर होईल तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही मी तर माझे हात धुवून घेतले आहेत उंगूस म्हणाला ठीक आहे भाऊ काही हरकत नाही पण तुम्ही हे सांगा की तुमचं हात धुतलेलं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला सोनेरी कसा झाला आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे अर्ध्या सोनेरी झालेलं आहे आता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही आता तुझा धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा ते यज्ञ करत आहेत त्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आले आहेत जिथे तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तुझा धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत खूप मोठे यज्ञ चालू आहे जा जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ पूर्ण झाला संपन्न झाला आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात गेले जिथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते तपस्वी होते एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते जिथे सर्व लोक हात धुत आहेत तिथे मुंगूस जाऊन बसले हजारो नव्हे लाखो लोकांनी ब्राह्मणांनी महात्म्यांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले पण मुंगसाचा रंग सोनेरी झाला नाही आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले पहा राजांची सभा भरली आहे त्या राजांच्या सभेत अर्जुन म्हणाला भीम म्हणाला पहा आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिराने केलं आहे इतकं मोठं यज्ञ कुणीही केलं नाही इतकं मोठं अन्नदान कुणीही केलं नाही इतकं सोनं चांदी हिरे मोती जे दान दिलं आहे इतकं मोठं दान आजवर कुणीही केलं नाही तेव्हा मुंगूस बोलू लागला मुंगूस म्हणाला भीम भाऊ शांत राहा इथे कुठलाही यज्ञ झाला नाही यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता भीमने मुंगूसाला बोलावले आणि विचारलं तू कोण आहेस मुंगूस म्हणाला भैया मी मुंगूस आहे भीम म्हणाला मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं अर्धे शरीर सोनेरी कसं झालं मुंगूस तर असे नसते तुझे हे केस सोनेरी चमकत आहेत असं कसं झालं त्याने सांगितले भीम महाराज जवळच एक गाव आहे त्या गावात एक गरीब माणूस राहतो जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मांडतो त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्यांचे पाणी माझ्या शरीरावर पडलं तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं त्यांनी सांगितलं युधिष्ठिरांच्या यज्ञात जा जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला पण ऐक भीम तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही मी इथे बसलो आहे भिजत राहिलो पण माझं शरीर सोनेरी झालं नाही आणि तुम्ही म्हणतात धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं एवढं मोठं दान केलं तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं इथे तर खूप लोकांनी खाल्लं खूप काही झालं नाही इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं काही झालं नाही आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते श्रीकृष्ण मंद मंद हसत होते अर्जुन म्हणाला हे श्याम हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे आम्हाला माहिती नाही तुम्ही सांगा यज्ञ पूर्ण झाला की नाही आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झाला नाही जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही संपन्न होणार नाही आता श्रीकृष्णजींना विचारलं तेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले ऐका तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणूनच त्याचं शरीर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्यांचं शरीर नक्कीच सोनेरी होईल अर्जुन म्हणाला प्रभू माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कुणीही केला नाही जर कुणी केला नाही तर त्यांचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा आधी तर एवढा मोठा यज्ञ कुणी केला नाही आणि जर त्यांचं शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्यांचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले मुंगूस सोनेरी कसा झाला अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो त्याच्या मनात कुठलाही कपट नाही सरळ स्वभावाचा होता तो जेवणासाठी बसला होता तसाच एक अतिथी आला त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाली संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले तेव्हा त्या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले अर्जुन म्हणाला प्रभू हे काय आहे तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले अर्जुन तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तो यज्ञ केला त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले तो संतोषी भक्ताला मिळाले ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि पाच सहा पोळ्या होत्या त्याने त्याचे संपूर्ण दान केले जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले त्याच्या सर्वस्वाच्या नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती तीच त्याची मालमत्ता होती अर्जुन म्हणाला आता याचे शरीर याची पूर्ण शरीर सोनेरी कसे होईल तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले तुझ्या राज्यात कुणी भुकेला आहे का आधी त्याला शोधा शोध घेतला तर कळाले की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते तपश्चर्या करत होते धर्मराजांच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते पण एका व्यक्तीने केले नव्हते तो तपस्वी तिथे बसलेला होता त्या महात्म्याला बोलावण्यात आले विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले आणि त्यांचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले पुढेपासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती घंटा आपोआप टन टन वाजू लागली युधिष्ठिर तुमचा यज्ञ संपन्न झाला यज्ञ कधी संपन्न होतो जेव्हा जेवण दिले जाते कोणताही यज्ञ करा पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही खऱ्या संत ऋषीमुनींना दान करत नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेलेल्यांना जेवण देणे अन्नदानाचा यज्ञ असतो तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतू नका गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या तोच सर्वात मोठा यज्ञ आहे त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान गरजूला केलेले दान आणि भुकेलेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबीही येत असते म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये कधीही हात धुऊ नयेत जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी जय श्रीराम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी